दोन्ही हात एकमेकांवर चोळून तुमचे सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. पूर्ण लक्ष तुमच्या टाळूच्या ठिकाणी घेऊन यायचंय. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती त्यांचे प्रवेशद्वार आहे. टाळूच्या मध्यस्थानी कल्पना करायची आहे, या ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्ती ओम रूपी ऊर्जेद्वारे आतमध्ये येत आहे. या ऊर्जेचा प्रकाश पूर्णपणे जांभळा आहे. या देहरूपी मंदिरामध्ये सुखी असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. कल्पनेमधून जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल ह्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. एक असे जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल ज्याच्या मधल्या गाभ्यामध्ये आहे सुंदर असा पिवळा रंग. सहस्त्र पाकळ्या असलेले हे कमळाचे फूल जणू या ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्ती त्यांचे भरभरून आशीर्वाद या क्षणाला आपल्याला मिळत आहेत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. ही पवित्र मनुष्य योनी, या मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या देहरूपी मंदिराचे खूप आभार मानायचे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, सक्षम देहाचे खूप आभार, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला प्राप्त झालेले आहे. सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. सूर्य नाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, आणि त्याचबरोबर चंद्र नाडी ज्याद्वारे शरीराला शीतलता मिळत आहे, आणि सुशुम्ना नाडी जिचे स्थान आहे पाठीच्या माकड हाडाच्या आतमध्ये, जी ह्या दोन्ही नाड्यांमध्ये संतुलन ठेवत आहे. खूप आभार सुशुम्ना नाडीचे. पण खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय.
अगदी सावकाश आपले दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. दोन्ही मेंदूंना जांभळ्या प्रकाशामध्ये बघायचे. चांगली बुद्धिमत्ता हे वरदान आपल्याला मिळालेले आहे. या चांगल्या बुद्धिमत्तेच्या आधारावर या आयुष्याचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे ओमद्वारे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू आणि मकार तू महेश्वर. या महेश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत जी अपंग आहे, अनाथ आहेत, ज्यांची बुद्धी व्यवस्थित काम करत नाहीये. एक पूर्ण तृप्ततेची भावना आपल्याला आलेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम बुद्धिमत्तेचे, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आलेली आहे. खूप आभार मानायचे ओमद्वारे. लख जांभळा प्रकाश दोन्ही मेंदूंवर पडलेला आहे. ओम रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आता अगदी सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे, म्हणजे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ पाठीमागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून रेकीची चिन्ह या चक्रावर काढायची आहेत.
सगळ्यात अगोदर चोकुरेचं चिन्ह काढा. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपण एकदम लांब झालेलो आहोत. त्यानंतर कल्पनेमधून अंतराचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन. आपल्या प्रारब्धाशी आपण कनेक्ट झालेलो आहोत. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला ह्या जन्मामध्ये मिळत आहेत, ज्याचा संबंध आहे आपल्या प्रारब्धाशी. त्यानंतर संतुलनचं चिन्ह काढायचं आहे, सेहेकी. मूलाधार चक्रावर तुम्ही चिन्ह काढत आहात. पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये. त्यानंतर रेकी स्तर 3 झालेल्यांनी या चक्रावर काढायचं आहे झोनारचं चिन्ह. बघा, झोनार ज्याचा संबंध आहे या मूलाधार चक्राशी, अतिशय गुप्तस्थानी असलेले मूलाधार चक्र, रक्तधातूशी संबंधित असलेले हे चक्र आणि त्याचबरोबर पृथ्वी ग्रहाशी संबंधित. बंद डोळ्यांमधून पृथ्वी ग्रहाला बघायचंय. या पवित्र धरणी मातेला डोकं टेकवून मनापासून नमस्कार, जिच्यामुळे आपली सगळी सोय झालेली आहे. अन्न वस्त्र निवारा आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र धरणी मातेचे. रक्तधातू आपला व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे आपला अस्थिधातू पण छान काम करत आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या सक्षम देहामध्ये आपण एकदम तृप्त आहोत, समाधानी आहोत. ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. आहे तो क्षण आपण भरभरून जगत आहोत. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, भगवंताचे खूप आभार मानायचे. आपल्याला माहिती नाहीये की आपल्याला किती श्वास लिहून दिलेले आहेत. अपेक्षा शून्य आता आपण जीवन जगत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, या पवित्र देह मंदिराचे खूप आभार. पूर्ण तृप्तता या पवित्र देहामध्ये.
या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. गणपती बाप्पांचे पृथ्वी तत्वरूपी आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातली संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं सं. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम रक्तधातूचे, मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. अगदी सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जांभळ्या प्रकाशामध्ये इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाला बघण्याचा प्रयत्न करा. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, आपले दोन्ही पाय, प्रत्येकापर्यंत जांभळ्या रंगाची ऊर्जा जाऊन पोचलेली आहे. आणि आता स्वाधिष्ठान चक्र ज्याच्यामध्ये आहे आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, आपल्या दोन्ही किडन्या म्हणजे एक्सक्रेटरी सिस्टीम, या सगळ्यांना जांभळ्या प्रकाशामध्ये आपण बघत आहोत. जणू ओम रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्या अवयवांना मिळत आहे. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांचे खूप आभार मानायचे.
ज्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की जेव्हा आपण ह्या जलाद्वारे प्रोक्षण करतो म्हणजे स्नान करतो, त्याद्वारे आपल्याकडनं घडलेली कळत न कळत कर्म त्यांना धुवून टाकण्याची शक्ती यांच्या जलामध्ये आहे. खूप आभार मानायचे जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणच्या नदीचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ शरीराबाहेर निघून जात आहेत. नको असलेल्या विचारांना पण आपण पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे बीजाक्षरद्वारे. वम बम भम मम यम रम रम लम. खूप महत्त्वाची बीजमंत्र ज्याद्वारे इथला प्रत्येक सक्षम अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. अगदी सावकाश आता दोन्ही हात तुमचे नाभीच्या चार बोटवरती ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्य, चंद्र आणि पृथ्वी ग्रह यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सक्षम अग्नितत्वाद्वारे शरीरातला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपली आंतरिक ऊर्जा वाढलेली आहे. आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अर्धे अधिक आजार फक्त आपण व्यवस्थित अन्न ग्रहण न केल्यामुळे होतात. आपण आता व्यवस्थित विचार करून आपले अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम अन्नमय कोशाचे.
अग्नितत्वाचे बीजमंत्रांद्वारे सुंदर असा जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार सूर्यनारायणांचे. ओम ह्रां भास्कराय नमः. राम डम धम नम तम थम दम घम नम पम फम. आहे तो क्षण आपण भरभरून जगत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे. कल्पनेमधून इथे रेकीचे चिन्ह काढायचे. चोकुरे काढा, हॉन्शा झाशोनेन काढा, सेहेकी काढा. पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये पूर्ण तृप्ततेची भावना या देहरूपी मंदिरामध्ये आलेली आहे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे आहेत. शिवशक्तीचे स्थान असलेले हे चक्र बंद डोळ्यांमधून या स्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. या पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाला डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. या शिवशक्तीच्या आशीर्वादामुळे पूर्ण संतुलन आपल्या आयुष्यात आलेले आहे. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी या चक्रावर विराजमान झालेले आहेत.
शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू काम करत आहेत त्यांचे आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी, जे आजही या कलियुगामध्ये त्यांची असण्याची प्रचिती आपल्याला देत आहेत. चिरंजीवित्व लाभलेले हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. कल्पनेमधून ह्या चक्रावर रेकी स्तर 3 झालेले हार्टचं चिन्ह काढायचे. Heart, heart, heart. सातत्याने प्रत्येकाबद्दल चांगलेच विचार आपण करत आहोत, ज्याद्वारे भरभरून या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या कलियुगामध्ये जेव्हा सातत्याने आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो याचा विचार करतो, त्याद्वारे या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यात अगोदर आपल्याला मिळायला लागतात. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे. अनाहत चक्रामध्ये असलेली रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. शरीरातला प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रेमाचा संबंध असलेले आपले अनाहत चक्र, खूप आभार मानायचे या प्रेमरूपी आपल्या सक्षम हृदयाचे. बीजमंत्रांद्वारे यम कम खम गम घम चम छम जम ज्ञम झम टम ठम।
दिव्य जांभळा प्रकाश शिवलिंगावर पडलेला आहे. या जांभळ्या प्रकाशामध्ये आपण न्हावून निघालेलो आहोत. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे. प्रत्येक क्षणाला आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढलेली आहे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार. या थेंबामध्ये ओम हा बीजमंत्र बघण्याचा प्रयत्न करा. ओम रूपी दिव्य शक्ती रक्ताच्या कणाकणामध्ये, शरीरातल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचलेली आहे. पूर्ण नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र ब्रह्ममुहूर्ताचे. सगळ्या दैवी ब्रह्मांडीय शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात कंठाच्या मध्यस्थानी ठेवायचे. सुंदर जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. ओम रूपी दिव्य ऊर्जा भरभरून यामधनं वाहत आहे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहेत. त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे, वाकचातुर्य आपल्याला प्राप्त झालेले आहेत. कल्पनेमधून ह्या चक्रावर तुम्ही रेखीचे चिन्ह काढा, चोकुरे काढा, अंतराचं चिन्ह काढा, सेहेकी काढा. रेकी स्तर 3 झालेल्यांनी बघा झोणार काढायचंय, जे आपल्या प्रारब्धाशी संबंधित आहे. ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला मिळालेली आहे. असे मानण्यात येते की खूप योनींनंतर ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला मिळते. या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र या जन्मामध्येच आपल्याला लक्षात येत आहे की खूप विचार करण्यापेक्षा आहे तो क्षण आपण भरभरून जगत आहोत. या सक्षम देहामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. या देहरूपी मंदिरावर आपलं खूप प्रेम आहे. फक्त चांगल्याच विचारांना आपण ग्रहण करत आहोत.
आपल्या आजूबाजूचे व्यक्ती काय विचार करतात काय नाही यापेक्षा आपले जे उर्वरित आयुष्य आहे त्याद्वारे ह्या मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. सातत्याने आपण शिवशक्तीशी जोडल्या जात आहोत. प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे आहेत, त्याच्याप्रमाणे ह्या जन्मामधनं कृती होत आहे, ते आपण एक्सेप्ट केलेलं आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. हम अम आम इम इम ओम ओम रम रुम लुम लुम एम ऐम अम आहा. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे, या पवित्र मनुष्य जन्माचे खूप आभार मानायचे. दिव्य जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. अगदी सावकाश आता दोन्ही हात आपले आज्ञाचक्र म्हणजे दोन्ही डोळ्यांवर ठेवा. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र, जे पवित्र आत्म्याचे स्थान. कल्पनेमधून ह्या चक्रावर रेकीचे चिन्ह काढा. चोकोरे हॉन्शा झाशोनेन सेहेकी. रेकी स्तर 3 झालेल्यांनी जोनारचं चिन्ह काढा, ज्याचा संबंध आहे आपल्या प्रारब्धाशी. बघा, आत्म्याला मरण नाहीये, हे शरीर नश्वर आहे. या जन्मामध्ये शरीररूपी वस्त्र आपण धारण केलेले आहे.
सातत्याने ती जाणीव आपल्याला होत आहे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले हे चक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार, सगळ्या आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार. दत्तगुरू महाराजांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम आज्ञाचक्राचे बीजमंत्रांद्वारे. हम क्षम. या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. दीर्घ श्वास घ्या आणि सोहमचं उच्चारण करा. सोहम. मी तोच पवित्र आत्मा आहे, ही सातत्याने आपल्या स्वतःला सांगायचंय. सोहम. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना भरभरून मिळत आहेत. खूप आभार या पवित्र मनुष्य जन्माचे प्रत्येक क्षणाला.